बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असा विश्वास देणाऱ्या अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचा आज प्रकट दिन. या निमित्तानं अक्कलकोटमधील वटवृक्ष मंदिरात आज भाविकांचा महासागर होता. दुसरीकडं Kolhapur आतील विविध स्वामी समर्थ मंदिरातही आज भक्तांची प्रचंड गर्दी होती. पहाटेपासून ते रात्री उशिरापर्यंत विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांनी स्वामी समर्थांचा प्रकट दिन मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा झाला. यानिमित्त ठिकठिकाणी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री वटवृक्ष स्वामी महाराजांचा आज प्रकट दिन. जगभरात स्वामींना मानणारे करोडो जण आहेत. त्यांच्यासाठी अक्कलकोट म्हणजे सर्वात पवित्र तीर्थक्षेत्र आहे. सोलापूरजवळच्या अक्कलकोट नगरीत आज श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा मोठ्या भक्तिभावानं पार पडला. पहाटे पाच वाजता श्रींची काकड आरती झाली. सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये सत्संग महिला भजनी मंडळाचा कार्यक्रम झाला. दुपारी बारा वाजता स्वामींचा जन्मकाळ सोहळा झाला. यावेळी स्वामींच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी करून पाळणा गीत गायन झालं. यावेळी सर्व भाविकांना सुंठवडा प्रसाद वाटप करण्यात आलं. तर दुपारी बारा ते तीन या वेळेमध्ये देवस्थानच्या भक्तनिवास भोजन कक्षात महाप्रसादाचं वाटप झालं. मंदिर समिती चेअरमन महेश इंगळे, अक्कलकोट संस्थानचे मालोजीराजे भोसले, प्रथमेश इंगळे यांच्यासह आमदार सचिन कल्याण शेट्टी, सिद्धराम म्हेत्रे आणि राज्यभरातील अनेक मान्यवर आज अक्कलकोटमध्ये उपस्थित होते. त्यामुळं आज दिवसभरात अक्कलकोटमध्ये भक्तांचा जणू महासागर लोटला होता. Kolhapur आतही आज स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त ठिकठिकाणी अनेक कार्यक्रम झाले. कोटीतीर्थ तलावाच्या काठावर असलेल्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ मंदिरात आज भाविकांची रांग लागली होती. नेहमीच भक्तांची गर्दी असलेल्या या मंदिरात आज स्वामींच्या भव्य तैलचित्राला अत्यंत सुंदर फुलांची सजावट केली होती. सकाळी आठ वाजता भूपाळी आरती झाली. त्यानंतर स्वामी समर्थ चरित्र सारामृताचं पठण करण्यात आलं. साडे दहा वाजता स्वामी समर्थांची आरती करून नैवेद्य दाखवण्यात आला. तसंच स्वामी भक्तांना प्रसाद वाटप करण्यात आलं. नेहमीच शांतता, स्वच्छता आणि पावित्र्य जपलेल्या स्वामींच्या या मंदिरात गेले आठवडाभर गुरुचरित्राचं पारायण झालं. संध्याकाळी शेकडो भाविकांच्या उपस्थितीत जन्मदिनाचा उत्सव पार पडला.
रुईकर कॉलनीतील प्रज्ञापुरी इथल्या स्वामी समर्थ मंदिरातील स्वामींच्या दिव्य मूर्तीला एक वेगळंच तेज आहे. परमपूज्य काटकर महाराज यांनी स्थापन केलेल्या प्रज्ञापुरी इथल्या स्वामी मंदिरात आज दिवसभर भाविकांची वर्दळ होती. अत्यंत देखण्या आणि सुंदर अशा या मंदिरात आज पहाटे स्वामींच्या मूर्तीला रुद्राभिषेक घालण्यात आला. दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. फुलांची आरास केलेल्या या मंदिरात स्वामींचं नामस्मरण करत हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. दरम्यान खासदार dhananjay mahadik, भीमा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विश्वराज mahadik यांनी आज सकाळी या मंदिरात येऊन स्वामींचं दर्शन घेतलं, तर संध्याकाळी पालखी मिरवणूक काढण्यात आली. त्यामध्ये शेकडो भाविक सहभागी झाले होते. त्यानंतर रुईकर कॉलनी मैदानावर महाप्रसादाचं वाटप झालं. प्रज्ञापुरी इथल्या मंदिरात स्वामी समर्थांच्या बरोबरीनं शंकर महाराज, साईबाबा यांच्याही मूर्ती आहेत. Kolhapur आतील दसरा चौक इथल्या पोलीस लाईन समोरील शिवमिसळच्या वतीनं गेली पंधरा वर्ष स्वामी समर्थांचा प्रकट दिन सोहळा साजरा होतो. यानिमित्तानं स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक, पूजा अर्चा असे विधी पार पडले. स्वामी भक्तांच्या हस्ते स्वामींची विधिवत पूजा आणि आरती करण्यात आली, तर मान्यवरांचा भगवी टोपी आणि शाल देऊन सन्मान करण्यात आला. दरम्यान उपस्थित भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. Kolhapur आतील गायक पी कुमार, सुनील ठाणेकर यांनी विविध भक्तिगीतं सादर करत वातावरण भक्तिमय केलं होतं. यावेळी संयोजक संजय कारंडे, कुमार कारंडे, शशिकांत पारगे, सुरेखा कारंडे, मेहरबान कांबळे, विनायक माने यांच्यासह शाहू फेरीवाला संघटनेचे सदस्य उपस्थित होते. फुलेवाडी इंगवले कॉलनी परिसरातील महाभद्रा अपार्टमेंटमध्ये गायत्री आणि संतोष जाधव यांच्या घरी श्री स्वामी समर्थांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. स्वामींच्या प्रतिमेसमोर फळाफुलांची सुंदर आरास करण्यात आली होती. दुपारी भाविकांच्या उपस्थितीत स्वामींची आरती झाली आणि स्वामी समर्थ नामजप करण्यात आला. यावेळी सुमारे सातशे भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. लक्षतीर्थ वसाहत इथले रहिवासी कुमार गोंधळी हे स्वामींचे परमभक्त आहेत. दरवर्षी ते अक्कलकोटसह विविध ठिकाणच्या स्वामी मंदिरांची भ्रमंती करतात. गेली अठ्ठेचाळीस वर्ष ते वृत्तपत्रांची विक्री करून आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करतात. मात्र स्वामींवरील श्रद्धेपोटी ते दरवर्षी प्रकट दिन साजरा करतात. आज दिवसभर स्वामींच्या भक्तिगीतांचा कार्यक्रम पार पडला. दुपारी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यावेळी माधव बोरगावकर, सचिन भोसले, युवराज शिंदे, दीपक पवार, अशोक बन्ने यांच्यासह भाविक उपस्थित होते. लक्षतीर्थमधील संतोष गोसावी महाराज यांनी स्वामी समर्थांच्या मंदिराची उभारणी केली आहे. या मंदिरात दररोज विविध धार्मिक कार्यक्रम पार पडतात.
प्रकट दिनानिमित्त आज पहाटे अभिषेक, आरती आणि अन्य धार्मिक कार्यक्रम झाले. दिवसभर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. दुपारी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. Kolhapur आतील मराठा बँकेसमोर रोहिडेश्वर तरुण मंडळाच्या वतीनं श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. तत्पूर्वी सवाद्य मिरवणूकही काढण्यात आली. या मिरवणुकीचा प्रारंभ आमदार राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सुहास घाटगे, मोहन घाटगे, उदय अलासे, अमित क्षीरसागर, आशिष क्षीरसागर, रणजित पाटील, अभय जाधव, अरविंद जाधव, सागर साळोखे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. Kolhapur आतील संभाजीनगर परिसरात मगरमठी या नावानं श्री स्वामी समर्थांचं अत्यंत सुंदर मंदिर आहे. या मंदिरात गेले आठवडाभर पारायण, प्रवचन, कीर्तन, भजन असे धार्मिक कार्यक्रम पार पडले. आज सकाळी बापू मगर यांच्या हस्ते अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर आरती, होम हवन असे कार्यक्रम पार पडले. आज श्री स्वामी समर्थांची तिरुपती बालाजी आणि अंबाबाईच्या रूपात पूजा बांधण्यात आली होती. हजारो भाविकांनी दर्शनाचा लाभ घेऊन महाप्रसाद ग्रहण केला. कळंबा इथल्या तिवले गल्लीजवळच्या मंदिरात स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त पंचवीस मार्चपासून विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. आज महालक्ष्मी स्तोत्रपठण, सप्तशती पठण आणि ध्वजारोहणाचा कार्यक्रम झाला. गेले आठवडाभर दररोज संध्याकाळी भजन व्हायचं, तर स्वामींची दररोज वेगवेगळ्या रूपात पूजा बांधण्यात यायची. आज मयूर सुतार यांनी स्वामींची श्री गोरक्षनाथ महाराजांच्या रूपातील पूजा साकारली होती. शिंगणापूर इथल्या विशाल तीर्थ पार्कमध्ये महेश पाटील कोले, सोनाली पाटील आणि कोले परिवाराच्या वतीनं श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. सकाळी अभिषेक, आरती आणि अन्य धार्मिक कार्यक्रम पार पडले. इथंही दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. Kolhapur आतील बिनखांबी गणेश मंदिर परिसरातील स्वामी समर्थ मंदिरात गेल्या चार दिवसांपासून विविध धार्मिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. प्रकट दिनानिमित्त भाविकांनी आज पहाटेपासूनच या मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती. स्वामी भक्त निर्मला जाधव आणि कुलदीप जाधव यांच्या हस्ते श्रींची षोडशोपचारे पूजा बांधण्यात आली होती. ब्रह्मांड नायक स्वरूपातील श्री स्वामी समर्थांचा आकर्षक देखावा उभारण्यात आला होता. तसंच स्वामींच्या मूर्तीसमोर विविध प्रकारची मिठाई आणि फळांची आरास करण्यात आली होती. Kolhapur आतील पुईखडी इथल्या स्वप्नपूर्ती अपार्टमेंटमध्ये गेल्या दहा वर्षापासून सर्जेराव भोसले आणि निलिमा भोसले यांच्या पुढाकारातून श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन सोहळा साजरा होतो. आज सकाळी भोसले कुटुंबियांच्या वतीनं स्वामींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. आरती झाल्यानंतर पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर सोसायटीच्या रहिवाशांनी प्रसादाचा लाभ घेतला.
Kolhapur आतील शाहूपुरी चौथ्या गल्लीत एकोणीसशे बत्तीसमध्ये उभारण्यात आलेलं दत्तावतारी श्री पंत महाराज बाळेकुंद्री मंदिर आहे. या मंदिराच्या वतीनं दरवर्षी श्री स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळा साजरा केला जातो. यंदा भजन, कीर्तन, महाअभिषेक, ध्वजारोहण, पालखी सोहळा अशा धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. आमदार राजेश क्षीरसागर, सत्यजित कदम, प्रकाश नाईक नवरे, अमर समर्थ, गणेश काटे, नाना नस्ते, विकास घागरे, डॉक्टर दिलीप चौगुले यांच्या सहाय्यातून यंदा महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. यानिमित्तानं शिवाजी आयवळे यांचा भक्तिगीताचा कार्यक्रम सादर झाला. सामाजिक कार्यकर्ते शैलेश पाटील, मंगेश पाटील यांच्यासह श्री दत्तभक्त मंदिराच्या संचालकांनी हा उपक्रम यशस्वी पार पाडला. राधानगरी रोडवरील सुलोचना पार्क इथल्या म्हाडा कॉलनीत प्रकाश खिरुगडे या स्वामी भक्ताच्या घरी आज प्रकट दिन सोहळा साजरा झाला. स्वामी समर्थांच्या प्रतिमेभोवती सुंदर आरास करण्यात आली होती. बारा वाजून दहा मिनिटांनी खिरुगडे कुटुंबियांच्या हस्ते श्री स्वामी समर्थांची आरती झाली. त्यानंतर सुमारे साडेसहाशे भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. करवीर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात रामाच्या पारानजीक श्री स्वामी समर्थ मंदिर आहे. याही मंदिरात आज दिवसभर स्वामी भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. स्वामींच्या प्रतिमेला आकर्षक सजावट करण्यात आली होती. स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त श्री अंबाबाई देवीची विशेष रूपात पूजा बांधण्यात आली होती. देवी दर्शनासाठीही भाविकांनी गर्दी केली होती. Kolhapur आतील राजलक्ष्मी नगर इथल्या बाळासाहेब चौगुले आणि अकोळकर परिवाराच्या वतीनं गेल्या चोवीस वर्षांपासून श्री स्वामी समर्थ प्रकट दिन सोहळा साजरा केला जातो. यंदा रौप्य महोत्सवी वर्षात स्वामींची तसंच jotiba आणि चोपडाई यांची आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. तत्पूर्वी स्वामींची पालखी काढण्यात आली. ठिकठिकाणी पालखी पूजन झाल्यानंतर दुपारी भाविकांच्या उपस्थितीत स्वामी नामजप आणि आरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आलं.